भारतीय नाग आहे आणि पाण्यातच पडला. अरे बापरे. No no no. बघा मित्रांनो, खूप प्रयत्नानंतर इंडियन स्पेक्टिकल.
आज महाशिवरात्र आहे. हो. अथक प्रयत्नानंतर तो साप यांनी काढलेला आहे आणि खूप आनंद वाटतोय आम्हाला, काही एक प्राण्याचा जीव वाचलेला आहे.
आपण दादांकडे एक साप रेस्क्यूसाठी आलेलो आहे. सरळ जाऊ द्या ना. सुरुवातीला ज्यांच्याकडे आलोय त्यांचा परिचय देऊ, नंतर बघा एका विहिरीमध्ये साप आहे, तो पण तुम्हाला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. नमस्कार, काय नाव आपलं?
दीपक सोनवणे.
दीपक दादा सोनवणे, गाव खेडगाव. बघा, मळ्याची वस्ती, वणीपासून आपण 16-17 किलोमीटरच्या अंतरावर आलेलो आहे आणि त्यांच्याकडे एक विहिरीमध्ये साप पडलेला आहे. त्यांनी दिसता क्षणी मला कॉल केलेला आहे. आपण वेळ काढून आलेलो आहे आणि आज असणाऱ्या महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर बघूया आपण, पाठीमागं विहीर आहे, विहीर दाखवू तुम्हाला आणि काढण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. तर बघू शकता आपण विहीर पहा आणि जितकं शक्य होईल तितकं तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये झूम करून दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू, कारण बघा खूप खूप खोल अशी विहीर आहे. तरी बघा आपण पूर्णपणे प्रयत्न करणार आहे साप वाचवण्याचा. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला वेळ भेटल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे विहिरीतील साप काढण्याची सोपी पद्धत, जास्त रिस्क घ्यावी लागत नाही.
किती मोठं आहे.
आई शपथ.
ए, लयच मोठं आहे.
माऊली. हा, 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 हा. मारले. हो, उचला उचला.
एकच नंबर.
बघा, आपण जो कठाडीला होता, कपारीला होता, तो थोडा बाहेर त्याला पाण्यात टाकून घेतलेला आहे आणि पाण्यातच पडला. अरे बापरे.
पाण्याच्या टाकी पैसा पिंपळगावला.
उचला उचला, आता उचला.
आणि
त्या बिळात जायला तिकडून. No no no. बघा मित्रांनो, खूप प्रयत्नानंतर इंडियन स्पेक्टिकल कोब्रा आपण सुरक्षितपणे रेस्क्यू केलेला आहे.
डायरेक्ट हातात धरला.
बापरे, खूप चंचल आहे, तरबेज आहे. मित्रांनो बघा, आपण पहिल्यांदा विहिरीच्या कपारीला हा स्पेक्टिकल कोब्रा होता. त्यानंतर बघा आपण थोडं प्रयत्न करून विहिरीत खाली पाडलेला आहे. पाडल्यानंतर कपारीला बसल्यानंतर तो 10 मिनिटांनी कपारीच्या बाहेर निघालेला आहे. हे बघा, आपण हा जो साप बघताय, इंडियन स्पेक्टिकल्ड कोब्रा, भारतीय नाग आहे. खूप चंचल आहे, तरबेज आहे. आत्ताच पडलेला असावा. दादांचे पण खूप आभार मानावे लागतील. बघा, त्यांनी दिसता क्षणी मला तातडीने बोलवलेलं आहे. आणि बघा, या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं, गोनस असते, त्यामध्ये हिमोटॉक्सिक नावाचं विष असतं. आपल्या भागामध्ये चार विषारी जातीचे साप आहेत, नाग, मन्यार, घोणस आणि फुरसे.
लग्न कुठं?
तर बघा, हा जो साप आहे निवाऱ्यासाठी किंवा पोटाच्या खळगीसाठी फिरत असताना विहिरीमध्ये पडला असेल. सध्या उन्हाळा चालू आहे. शक्य होईल तर बघा, आपल्या प्राण्यांना, पक्ष्यांना आपल्या घराच्या आजूबाजूला थोडं पाणी ठेवा, जेणेकरून त्यांची तहान भागेल, थोडं त्यांना गारवा वाटेल.
हो, 100%.
मित्रांनो बघा, आपण प्रत्येकाने एक एक झाड लावणं खूप महत्त्वाचं आहे, कारण बघा, झाडं नसल्यामुळे ऋतू हे वेळोवेळी येत नाहीत. आता सध्या खूप गरमी आहे. तर चला, असे साप चावल्यास आपण त्वरित जवळच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये जाण्याचा प्रयत्न करा, अन्यथा आपला जीव जाऊ शकतो. बघा, या सापाला आपण कोणत्याही प्रकारची इजा, हानी, नुकसान न होऊन देता बघा, आपण योग्य पद्धतीने विहिरीमधून वाचवलेलं आहे. काही वेळातच आपण आवाढव्य निसर्गामध्ये रिलीज केलं जाईल. तत्पूर्वी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, बघूया, आपण दादांकडे आलोय, ज्यांच्या विहिरीमध्ये साप काढला, त्यांचं आपण थोडं मुलाखत घेऊ. कसं वाटतं दादा, आपण तुमच्या विहिरीतील साप पडता क्षणी तुम्ही बोल, कसं वाटतं तुम्हाला? काढलं कसं काढलं काय?
आज महाशिवरात्र आहे आणि दिसता क्षणी आम्ही तुम्हाला फोन केला आणि तुम्ही तात्काळ हजर झाले आणि अथक प्रयत्नानंतर तो साप यांनी काढलेला आहे आणि खूप आनंद वाटतोय आम्हाला का एक प्राण्याचा जीव वाचलेला आहे.
हो. बरोबर. हो. बरोबर. आज शिवरात्रीच्या दिवशी.
शिवरात्रीच्या दिवशी.
शिवरात्रीच्या दिवशी.
चला, आपले पण आभार. बघा, एक साप वाचवलेला आहे दादा, धन्यवाद. चला, आपण काय वेळात निसर्गामध्ये रिलीज करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. आपण काही वेळापूर्वी एका विहिरीमध्ये एक अत्यंत विषारी असा इंडियन कोब्रा, भारतीय नाग पडलेला होता. आपण सुरक्षितपणे काढलेला आहे. आणि बघा, आपण ही एक धामण आहे, बिनविषारी धामण, याला इंग्लिशमध्ये इंडियन रॅट स्नेक म्हणतात. आपण काही वेळापूर्वी रेस्क्यू केलेला होता. तर सगळे साप बघा जंगलामध्ये सोडण्यासाठी आलेलो आहे. पूर्णपणे हा फॉरेस्ट जंगल आहे, आवाढव्य असा निसर्गरम्य वातावरण आहे. तर बघूया, निसर्गाच्या दिशेने जाणार आहे. ओ ओ ओ, ते बघा, निसर्गात सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो.
तो धामण गेल्यानंतर बघा, यामध्ये बघा, आपण विहिरीतील काढलेला, वाचवलेला इंडियन कोब्रा, भारतीय नाग आहे. ओ my God, बघा, चंचल आहे, तरबेज आहे, त्याचा फुंकारण्याचा आवाज बघा. तर बघा, बिना माहिती, बिना प्रशिक्षण, अनुभवाशिवाय विषारी, बिनविषारी कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका हा निश्चित आहे. साप चावल्यानंतर मृत्यू हे अटळ असतं. हे बघा. तर चला, आपण काही वेळात निसर्गात रिलीज करत आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलला लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.